विट्याची सुकन्या कृष्णा मिथुन सगरे आणि मूळची ऐनवाडी येथील आणि सध्या सांगली स्थित असलेल्या श्रेया विशाल जगदाळे या दोनही मुलींची महाराष्ट्राच्या 15 वर्षाखालील महिला क्रिकेट संघात निवड झाली आहे. BCCIच्या वतीने कटक येथे होणाऱ्या स्पर्धेत या दोघी महाराष्ट्राच्या संघाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. या दोन प्रतिभाशाली खेळाडूंमुळे जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. कृष्णा व श्रेयाचा परिसरातून अभिनंदन होतं. पुणे येथे पार पडलेल्या 15 वर्षीय मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत सांगली जिल्ह्याच्या संघातून खेळताना कृष्णाने सलग 2 सामन्यात सलग 2 शतकं मारून तिने क्रिकेट चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं. तर गोलंदाज म्हणून श्रेयाने उत्तम कामगिरी नोंदवली होती. त्यानंतर त्यांची पुणे येथे झालेल्या महाराष्ट्र क्रिकेट कॅम्पमध्ये या दोघींची निवड झाली होती. त्यातून महाराष्ट्राच्या 15 वर्षाखालील महिला क्रिकेट संघात त्यांची निवड झाली आहे. पुढील आठवड्यात कटक येथे होणाऱ्या BCCIच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेत कृष्णा व श्रेया महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहेत. सांगलीची सुकन्या स्मृती मानधना हिच्यानंतर जिल्ह्यातील ज्या महिला क्रिकेटर लौकिक प्राप्त करत आहेत त्यामध्ये कृष्णा सगरे व श्रेया जगदाळेच्या कामगिरीचे राज्यातील क्रिकेट विश्वाच्या भुवया उंचवल्या आहेत. कृष्णा सगरे ही विटा येथील जीवन प्रबोधिनी कन्या महाविद्यालयात शिक्षण घेते. या महाविद्यालयाचे तिला मोलाचं सहकार्य मिळाले. तसेच तिचे क्रिकेट प्रशिक्षक कोल्हापूरचे सागर पेंडुरकर यांनी तिला क्रिकेटचे धडे दिले. तर सुमित चव्हाण व धनंजय डुबल यांचे श्रेया जगदाळे हिला मार्गदर्शन मिळाले. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष संजय बजाज साहेब, CSO officer Rahul Arwade साहेब, सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे प्रशिक्षक धनंजय डुबल यांचं कृष्णा व श्रेयाला विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभलं. चमकदार कामगिरीबद्दल कृष्णा व श्रेयाशी संपर्क साधला असता त्यांनी क्रिकेट खेळामध्ये आमचे मोठे ध्येय असून भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करता यावं त्यासाठी आम्ही परिश्रम घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं.